तर मंडळी, मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी किंवा संध्याकाळी मुलांना काहीतरी वेगळं देण्यापेक्षा चहासोबत खाण्यासाठी जर आपण प्रवास करणार असाल तर प्रवासात 2 दिवस टिकणारी मस्त खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी आज आपण बटाटा पुरी कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपण पुऱ्या तर नेहमीच करत असतो, पण आज अगदी वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या चवीची मस्त अगदी सुरेख रंगाची आणि चवीला अप्रतिम लागणारी आज आपण बटाटा पुरी करणार आहे. ही पुरी तुम्ही चहासोबत देखील खाऊ शकता, शिवाय मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. बघू शकता सुरेख रंग आलेला आहे, कुरकुरीत झालेले आहे आणि मी चहासोबत तुम्हाला इथे एक पुरी फोडून सुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता आतून मस्त अशी ही टम्म फुगलेली आणि कुरकुरीत अशी आपली ही बटाटा पुरी इथे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही पुरी चहाबरोबर देखील खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता आपल्या आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. बटाटा पुरी करण्यासाठी लागणारं सुरुवातीचं साहित्य, मध्यम आकाराचे 4 बटाटे मी उकडून सालं काढून घेतलेले आहे. आता वजनी ग्रॅमने सांगायचं म्हणजे 400 ते 450 ग्रॅम हे बटाटे असतील. एक पसरट भांडं घेतलेलं आहे आणि आपण रोजच्या चपाती किंवा पोळ्या बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ गव्हाचं मी इथे 3 वाट्या घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने बारीक किंवा मोठा रवा आपल्याला अर्धी वाटी घ्यायचा आहे. आता 4 बटाट्यासाठी आणि गव्हाचं पीठ एवढं पुरेसं आहे. आता हातावरती क्रश करून 1 चमचा याच्यामध्ये ओवा घातलेला आहे. अगदी चिमूटभर हळद घालायची, हळद जास्त नाही घालायची. हळदीचं प्रमाण जास्त झालं तर पुऱ्या नरम पडू शकतात, त्यासाठी चिमूटभर आपल्याला फक्त इथे हळद घालायची आहे. आणि 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे आणि एक याच्यामध्ये धना पावडर आणि गरम मसाला असं 1 चमचा घातलेला आहे. आता मिरची पावडर घालण्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली भरपूर अशी आपल्याला इथे कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. साहित्य घालून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे बटाटे उकडून घेतले होते आणि सालं काढून घेतले होते ते एका आल्याच्या खिसणीने किंवा एखाद्या खिसणीने खिसून घ्यायचे किंवा याप्रमाणे अशा प्रकारे आपल्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. फक्त याच्यामध्ये कुठे मोठा बटाटा पडता कामा नये, नाहीतर तो पुरीमध्ये परत तसंच येऊ शकतो. अशा प्रकारे हाताने हे सगळे बटाटे कुस्करून याच्यामध्ये हे पीठ या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता बटाट्याला जास्त पाणी असतं किंवा ओलसर असतात बटाटे, यामुळे याच्यामध्ये जेवढं पाणी पिठामध्ये मिक्स करता येईल तेवढं दाबून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि येथे एक खूप महत्त्वाची टिप्स आहे की आपण जेवढं घट्ट पीठ मळून घ्याल तेवढ्या पुऱ्या छान अगदी कुरकुरीत खमंग तर होतीलच, शिवाय तेलकट जास्त होणार नाहीत. तर आता बटाट्यामध्ये मी छान मिक्स करून घेतलेला, आता वरून लागेल असं पाणी थोडं थोडं घालून असं घट्ट गोळा मळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे घट्ट असा गोळा मळून घेणार आहे. आता आपलं हे पीठ छान मळून तयार होते तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi 1 marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ जर मनापासून तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर बघा अशा प्रकारे घट्ट गोळा इथे मळून तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला साधारण 10 मिनटं तर हे पीठ असंच भिजत ठेवायचं आहे, कारण रवा छान भिजण्यासाठी. आता तुम्ही जर रवा नसेल वापरत तर तुम्ही याच्यामध्ये पटकन ह्या पुऱ्या करू शकता, पण रवा वापरल्यामुळे पोळी खरंच कुरकुरीत होते. एरवीच्या पुरीमध्ये साधारण 2 चमचे जरी रवा वापरला तरीसुद्धा पुऱ्या कुरकुरीत होतात. आता मध्यम आकाराच्या मी अशा गोळ्या करून घेतलेल्या 10 मिनिटं झाले होते म्हणून. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम गोळ्या करून तुम्ही 8-9 गोळ्या करून घेऊ शकता आणि नंतर एकदम पुऱ्या लाटून एकदम तळून देखील घेऊ शकता किंवा एक एक गोळी करून एक एक पुरी देखील तुम्ही लाटून घेऊ शकता. तर आता मी ते 8 ते 9 अशा ह्या गोळ्या करून घेणार आहे. असं केल्यामुळे पटकन आपल्या पुऱ्या तळल्या जातात आणि आपल्याला वेळ देखील वाचतो आणि पटपट आपल्या ह्या पुऱ्या करून तयार होतात. तर आता इथे मध्यम आकाराचे गोळे करून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या गोळ्या करून तयार झालेल्या आहेत. आता मी ह्या थोड्याशा जाडसर आपल्याला ह्या पोळ्या लाटायच्या. एरवी आपण पातळ लाटतो, तुम्हाला जर खूप पातळ हव्या असतील, कुरकुरीत अगदी कडक हव्या असतील तरी तुम्ही पातळ देखील लाटून घेऊ शकता. पण टम्म फुगणारी आणि कुरकुरीत आपल्याला पुरी करायची असेल किंवा प्रवासात 2 दिवस जरी आपल्याला ह्या पुऱ्या खायच्या असतील तर थोड्याशा जाडसर लाटून घ्यायच्या. बघा ते मी साधारण 8 ते 9 पुऱ्या पटपट अशा लाटून घेणार आहे, कारण आपलं तेलही छान तापलं जातं आणि मग पटपट आपल्याला पुऱ्या देखील तळता येतात. त्यासाठी अशा मध्यम आकाराच्या जाड ह्या पुऱ्या मी ते लाटून घेतलेल्या आहेत. अगदी जास्त पातळसुद्धा करायच्या नाही. पुऱ्या लाटताना तुम्ही पीठ किंवा तेल देखील लावू शकता किंवा अशा जरी घट्ट पीठ असेल लाटल्या तरीसुद्धा चालतात. तर बघू शकता मध्यम अशा आकाराच्या ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेल कडकडीत गरम झालेलं आहे आणि एक पुरी तेलामध्ये सोडून तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे. तर बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहे, वरती देखील आलेले आहे. पुरी करत असताना पुरी सतत उलटी पलटी केली की मग तेल जास्त शोषून घेत, त्यामुळे पुरी स्वतःहून वरती टम्म फुगून येत नाही तोपर्यंत आपल्याला ती पलटी करून घ्यायची नाही. हे खूप महत्त्वाचे टिप्स आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही टम्म पुरी फुगलेली आहे आणि आपल्याला छान अशी खरपूस इथे तळून घ्यायची आहे. पुरीचा पूर्ण रंग चेंज होईपर्यंत आपल्याला छान अशी खरपूस इथे मी तळून घेतलेली आहे. बघू शकता अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या इथे मी तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण पुऱ्या इथे तळून झालेला रंग बघू शकता सुरेख आलेला आहे आणि मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या करून तयार झालेल्या आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही चहासोबत खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.